नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता आपल्याला असं पाहायला मिळतं की ज्यावेळी हे सगळं प्रकरण राहुलच्या अंगाशी येणार हे ज्यावेळी राहुलच्या लक्षात येतं त्यावेळी स्वतःचा बचाव करण्यासाठी राहुल एका व्यक्तीला घेऊन येतो आणि सर्वांसमोर म्हणू लागतो की दादा, अरे तुझ्या केबिनमध्ये मी 2-3 झुरळ पाहिली होती, म्हणूनच म्हटलं की ह्या झुरळांची संख्या वाढू नये यासाठी पेस्ट कंट्रोल करून घ्यावं आणि मी कोणालाही न सांगता पेस्ट कंट्रोल करून घेतलं. तर आता त्या ठिकाणी घरातील सर्वजण असतातच आणि पोलीसही असतात. तर आता कलाही विचारते, मग त्या केकमध्ये विष कसं काय? तर पेस्ट कंट्रोल करणारी व्यक्ती म्हणते, मी त्यावेळी केकवर सुद्धा फवारणी केली होती. तर आता हे ऐकल्यानंतर राहुल म्हणतो, हो ना, कदाचित त्यामुळेच हे सगळं काही घडलं असावं. तर आता कला समोर येते आणि राहुलला प्रतिउत्तर करत म्हणते, मग मला एक सांग, तुला जर हे सगळं काही माहीत होतं तर तू अगोदरच का नाही सांगितलं? आता मात्र राहुल शांतच होतो, कारण या प्रश्नाचं उत्तर राहुलकडेही नसतं. आता कलाही हुशारीने कशाप्रकारे राहुलचं सत्य सर्वांसमोर आणेल आणि आता सर्वांना कळेल का या सगळ्यामध्ये राहुलच आहे, हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.